श्री सद्गुरू स्वामी समर्थ. अध्याय एकोणपन्नास. अमरजा संगम आणि गाणगापूर क्षेत्राचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. नामधारकाने सिद्धाला विचारले, हे मुने, गाणगापूर क्षेत्राचे काय महात्म्य आहे? सिद्ध म्हणाला, एकदा दीपावलीमध्ये अश्विन वद्य चतुर्दशी श्री गुरु आपल्या शिष्यांना घेऊन अमरजा संगमावर गेले. सर्वांनी तेथे स्नान केले. श्री गुरु म्हणाले, पूर्वी जालंधर दैत्याने देवांशी युद्ध करून इंद्राचे राज्य बळकावले. इंद्र शंकराला शरण गेला. तो म्हणाला, महादेव, जालंधर व त्याच्या दैत्यसेनेने देवांची खूपच हानी केली आहे. आम्ही त्यांना मारले तर त्यांच्या प्रत्येक स्तवबिंदूतून दैत्य उत्पन्न होतात. त्यामुळे दैत्याचा समूळ नाश करणे आम्हाला शक्य होत नाही. ते ऐकून शंकर भयंकर रौद्ररूप धारण करून दैत्य नाशास उद्युक्त झाला. देवांचा वध झाल्यास त्यांना पुन्हा जिवंत जिवंत करता यावे म्हणून त्याने अमृत मंत्रा मंत्राचे भारलेले एक जलकुंभ इंद्राकडे दिला. शंकराने सुर सुरगणांसह स्वारी करून जालंधराला पराभूत केले. त्या युद्धप्रसंगी इंद्राने मंत्रोक्त जल शिंपडून देवांना जिवंत केले. त्यावेळी त्यांच्या हातून थोडेसे अल पृ थोडेसे जल पृथ्वीवर पडले. ते प्रवाहित होऊन नदी उत्पन्न झाली. तीच संजीवनी नदी पुढे अमरजा म्हणून प्रख्यात झाली. हा हा भीमा अमरजा संगम अत्यंत पवित्र आहे. येथे आठ तीर्थ आहेत. तेथे स्नान केल्याने प्रयाग संगमात स्नान केल्याचे पुण्य लाभते. पर्वणीकाळी स्नान केल्याने अनंतपट पुण्य ला लाभते. तेथे नित्य स्नान केल्याने सर्व पीडा, व्याधी व दोषांचे निवा निवारण होऊन आयुरारोग्य आणि वैभव लाभते. अश्वत्थ अश्वत्थ वृक्षासमोर नदीतीरी मनोहर तीर्थ आहे. तेथील अश्वत्थ हा कल्पवृक्षच आहे. अश्वत्थ अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड. आम्ही येथे नित्य अनुष्ठान करतो. मनोहर तीर्थात स्नान करून अश्वत्थाला पाणी घालतो. पाणी घालावे. वंदन करून प्रदक्षिणा घालावी. या सेवेने भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात. येथील संगमेश्वराचे, न नंदीचे व चंडीचे दर्शन होऊन सोमसूत्रास जावे. परत येऊन संगमेश्वराचे दर्शन घ्यावे. असे तीन वेळा केल्याने संतती व संपत्ती प्राप्त होते. संगमेश्वरापुढे अर्ध्या कोसावर नागेशी ग्रामी वाराणसी तीर्थ आहे. ते येथील एका भारद्वाज गोत्री ब्राह्मणाला शंकराने समीपता मुक्ती दिली होती. तो वेड्यासारखा भटकायचा. त्याला ईश्वर आणि पांडुरंगेश्वर असे दोन बंधू होते. ते काशी यात्रेला निघाले तेव्हा त्या ब्राह्मणाने शंकराला, देवा, आम्हाला काशी विश्वनाथाचे विश्वनाथाचे येथेच नित्य दर्शन होईल अशी व्यवस्था कर, ही विनंती केली. ते मान्य करून शंकराने तेथेच मणिकर्णिका कुंड उत्पन्न केले. त्यातून विश्वेश्वर लिंग प्रकटले. अशा प्रकारे भीमा अमरजा संगमावर काशीप्रमाणेच मंदिर व कुंडाची उत्पत्ती झाली. श्री गुरूंनी आपल्या शिष्यांना बा वाराणसी तीर्थावर नेले. तेथे स्नान करून सर्वजण पाप विनाशी तीर्थावर आले. त्या ठिकाणी श्री गुरूंची र रत्नाई नावाची बहीण आली होती. तिला तिला श्वेतकुष्ठ झाले होते. श्री गुरूंनी तिला पापविनाशी तीर्थात स्नान करावयास सांगितले. त्यामुळे तिची पातके नष्ट होऊन तीन दिवसांनी ती पूर्णतः व्याधीमुक्त झाली. मग ती तेथेच झोपडी बांधून राहिली. सिद्ध नामधारकास म्हणाला, तो चमत्कार मी स्वतः पाहिला आहे. त्यानंतर श्री गुरूंनी आपल्या शिष्यांना नदीतीरावरील कोटी तीर्थ, रुद्र रुद्रपादतीर्थ, चक्रतीर्थ, मन्मथदहनतीर्थ यांचे दर्शन घडवून त्यांचे महात्म्य सांगितले. कल्लेश्वर देवस्थानाबद्दल ते म्हणाले, हे शिवस्थान गोकर्ण महाबळेश्वरा इतकेच पवित्र आहे. मन्मथदहन तीर्थात स्नान करून कल्लेश्वराचे पूजन केल्याने संपत्ती व संपत्ती लाभते. आषाढ व श्रावणात कल्लेश्वराला अभिषेक केल्याने व कार्तिकात दीप लावल्याने अनंतपट पुण्य मिळते. श्री गुरूंच्या मुखातून अष्टतीर्थाचे महात्म्य ऐकून समस्त शिष्य कृतकृत्य झाले. ते म्हणाले, गुरुदेव, तुम्ही आम्हाला पावन केले.